केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन Gadkari यांच्या संकल्पनेतून निर्माण करण्यात आलेल्या ऑक्सिजन बर्ड पार्कचं उद्या लोकार्पण होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन Gadkari आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्या उपस्थितीत ऑक्सिजन बर्ड पार्कचं उद्घाटन होणार आहे. Nagpur हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर जामठा नजीक वीस एकरमध्ये चौदा कोटी रुपये खर्चून हे OxygenBirdPark तयार करण्यात आले. केवळ ऑक्सिजन देणारा परिसर नाही, तर पक्ष्यांच्या विविध प्रजातीसाठी हा परिसर आश्रयस्थान ठरणार आहे. आठ हजार एकशे चार प्रकारच्या वनस्पतींसह आंबा, पेरू, जांभूळ, चिंच, अंजीर अशा विशिष्ट प्रकारच्या फळझाडांचीही लागवड करण्यात आली आहे. उद्यानात food court, jogging, cycling track, watch tower, मुलांसाठी विशेष क्रीडा क्षेत्र यासह इतर सुविधा देखील देण्यात आल्या आहेत.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.